Ratnakar Ausekar YouTube चॅनलचा उपक्रम मराठी पॉडकास्ट. मराठी पॉडकास्ट मध्ये सामील व्हा. आपला व्यवसाय, आपला उद्योग लाखो लोकांपर्यंत पोहोचवा. Ratnakar Ausekar YouTube चॅनलचा उपक्रम Ratnakar Ausekar Marathi podcast मध्ये सामील व्हा. पॉडकास्ट कार्यक्रमात घेणार तब्बल एक तासाची मुलाखत. Ratnakar Ausekar YouTube चॅनलचा उपक्रम, सहभागी व्हा, व्यवसाय वाढवा. संपर्क करा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी nine eight nine zero three nine eight seven eight eight. नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे, माझ्या सर्व सबस्क्रायबर्स, माझे व्ह्युअर्स आणि Ratnakar Ausekar चॅनलवर प्रेम करणाऱ्या माझ्या सर्व दर्शकांचे मी जाहीर आभार मानतो. कारण मित्रांनो, आपण सहकार्य केलं, आपण सबस्क्रायबर्स केलं म्हणून आज आपण एकतीस हजार सबस्क्रायबर्सचा पल्ला गाठतोय. अवघ्या सात आठ महिन्यापूर्वी सहज मित्रांनी विषय काढला की म्हणले, औसेकर आपण युट्यूब चॅनलच्या माध्यमात का नाही जात, आपल्याला बोलण्याची हौस आहे. आणि आपण जे भरभरून सहकार्य केलं, आपण जे मला माझ्या प्रत्येक क्लिपला आपण ज्या पद्धतीने व्ह्यूज दिले, लाख लाख, दोन दोन लाख, पन्नास हजार, साठ हजार, ऐंशी हजार, नव्वद हजार, म्हणून ह्या युट्यूबनी सुद्धा आमच्यावर तेवढे भरभरून प्रेम केलं मित्रांनो. आणि लवकरच आपलं मॉनिटायझेशन झालं आणि आपलं चॅनल आता फास्ट पडत आहे. मग आम्ही ठरवलं की याचा उपयोग आमच्या व्यापारी बंधूंना, हे चॅनल फक्त लातूर शहरच अख्ख्या महाराष्ट्र लेवलचं चॅनल आहे आणि त्यामुळे या महाराष्ट्रातला कोणत्याही शहरातला कोणताही व्यापारी, कुठलाही उद्योजक, नामवंत कलाकार, नामवंत संगीतकार, नामवंत गायक, जगा वेगळे व्यक्तिमत्व आपल्या समोर यावे. कारण जमाना बदललेला आहे मित्रांनो, ए आय तंत्रज्ञान आलेलं आहे, आपल्याकडे वेळ नाहीये. आपलं ऑफिस संपल्यानंतर आपल्याला घरी पोहोचायला कमीत कमी एक तास ते दीड तास लागतो कोणत्याही शहरात. आज संभाजीनगर असेल, पुणे असेल, मुंबई असेल.
मग त्या एक तासात काय करायचं तर पॉडकास्ट ऐकायचं. Marathi podcast Ratnakar Ausekar YouTube channel चालू करत आहे आणि यामध्ये माझ्या मराठवाड्यातल्या सर्व उद्योजकांना, सर्व व्यापाऱ्यांना, सर्व राजकारण्यांना, सर्व साहित्यिकांना, सर्व चित्रकारांना, सर्व गायकांना, सर्व वादकांना, जगावेगळं ज्यांनी आपल्या जीवनामध्ये काही परिवर्तन केलंय आणि आपण काहीतरी इतरांना सांगू इच्छितो. आणि एक वय असं येतं मित्रांनो की त्या वयामध्ये आपण ह्या समाजाचं काहीतरी देणं लागतं. मग आपला प्रवास कसा झाला, आपण यशस्वी कसे झालो, म्हणून एक यशस्वी उद्योजक, एक यशस्वी कलाकार, एक यशस्वी अभिनेता, एक यशस्वी कॅमेरामन, एक यशस्वी व्हिडिओ एडिटर, एक यशस्वी प्री वेडिंग निर्माण करणारा आमचा मित्र, म्हणजे एक प्रत्येक जण आपल्या जीवनामध्ये यशाची नवीन नवीन पायरी गाठत गाठत काहीतरी प्रगती करतो आणि ती प्रगती आता इतरांना सांगण्याची वेळ आलेली आहे. मग ज्या वेळेमध्ये तुमच्याकडे फावला वेळ आहे, आजकाल एअरबड्स कानाला लावायचे आणि पॉडकास्ट ऐकायचं, याच्यामधून नकारात्मक शक्ती दूर जाऊन आपल्या जीवनामध्ये काही सकारात्मक बदल, नवीन नवीन कल्पना, नवीन नवीन आयडियाज आपण काहीतरी देऊ शकतो का, आपण इतरांकडून काही शिकू शकतो का, या भावनेतून रत्नाकर औसेकर युट्यूब चॅनलने आपला उपक्रम सुरू केलेला आहे. मित्रांनो, गेल्या चाळीस वर्षापूर्वी या लातूर शहरामध्ये पहिला व्हिडिओ कॅमेरा आणण्याचं काम आम्ही केलं. व्हिडिओ मिक्सिंग काय असते हे दाखवण्याचं काम आम्ही केलं. News channel, cable news channel काय असतं हे औसेकर न्यूज चॅनल आम्ही चालू केलं. त्याचबरोबर लातूर जनता दरबार नावाचा राजकीय लोकांना बोलतं करण्याचा कार्यक्रम स्वर्गवासी विलासराव देशमुखांच्या हस्ते आम्ही इथंच लॉन्च केला. पहिली टेलिफिल्म लातूरमध्ये तयार झाली. तसं हे माझं लातूर हे एक समृद्ध लातूर आहे. या लातूरला राजकीय वारसा सुद्धा चांगला आहे. या लातूरला चांगलं जातीय सलोखा आहे आणि या लातूरची जनता एखाद्या कलाकारावर अफाट प्रेम करते. तसंच लातूरच्या आसपास किंवा लातूर शहर किंवा मराठवाडा किंवा महाराष्ट्र या क्षेत्रात कुठेही आपण काम करत असताल, आपण एखादा उद्योजक असताल, आपण एक व्यापारी असताल, आपण एक यशस्वी काहीतरी निर्माण करणारे निर्माते असताल, मग कोण कोण मारुती कंपनीला स्पेअर पार्ट निर्माण करतं, कोण संभाजीनगरला ज्यांचे कारखाने आहेत, लातूर सारख्या छोट्याशा खेड्यात त्यांचा जन्म होऊन ते आज कोणी कित्येक लोक परदेशला गेलेले आहेत, कित्येक पुण्या मुंबई स्थित झालेले आहेत. म्हणजे तुमच्या जीवनाचा यशाचा कानमंत्र पुढच्या पिढीला मिळावा आणि त्याचं जवळपास एक तासाचं रेकॉर्डिंग आपल्या संग्रही असावं. आणि मी फक्त निमित्त मात्र आहे, त्यामुळे मी फक्त निमित्त मात्र आहे. माझं Ratnakar Ausekar युट्यूब चॅनल हे निमित्त मात्र आहे, पण घडवायचे मला काहीतरी डॉक्युमेंट्स आपल्या जीवनाचे, म्हणून हे मराठी पॉडकास्ट आम्ही चालू केलेलं आहे. तर माझी सर्व व्यापाऱ्यांना, सर्व राजकारण्यांना, सर्व उद्योजकांना, ज्यांनी ज्यांनी आपल्या जीवनामध्ये क्रांती केलेली, ज्यांनी काहीतरी परिवर्तन केले, doctors, engineers, architects, builders, hotel व्यावसायिक, मंगल कार्यालय चालवणारे, छोटे छोटे व्यापारी जे काहीतरी स्वतःचं निर्माण करतात, दूध दूध डेअरी चालवणारे, कृषी क्षेत्रात क्रांती करणारे, प्रत्येक क्षेत्रातल्यासाठी हा पॉडकास्ट माझा उपलब्ध मित्र. फक्त तुम्ही एक फोन करा, म्हणजे आपल्याला वेळेचं नियोजन करून आपली एक तासाची मुलाखत आम्हाला अरेंज करता येईल. म्हणून एक मला आनंद वाटतोय की एक असा चांगला उपक्रम या लातूर शहरासाठी मी देण्याचा उपक्रम करतोय. आता शेवटी ज्या चॅनलला जसा तुम्ही भरभरून आशीर्वाद दिला, तसंच माझ्या पॉडकास्ट, माझे जे काही युट्यूबवर मी डाउनलोड करणार आहे माझे पॉडकास्ट कार्यक्रम, जगावेगळे व्यक्तिमत्व मी देणार आहे मित्रांनो. की खरंच आपल्याला त्यांचा अभिमान वाटावा, खरंच ते महाराष्ट्राचे भूषण आहेत, खरंच ते मराठवाडा रत्न आहेत आणि खरंच ते आम्ही शोधून काढलेले हे रत्न आम्ही तुमच्या समोर ठेवणार आहोत की ज्यांनी जीवनामध्ये परिवर्तन करून तरुणांना काहीतरी एक नवी दिशा देण्याचा उपक्रम केलेला आहे. आणि आपल्या जीवनामध्ये जे काही मग चांगले अनुभव, कटू अनुभव, यशाचा कानमंत्र, आणि आज तरुण आत्महत्याकडे जो वळतोय त्याच्यापासून कुठेतरी एका एखाद्या तरुणाला मी या आत्महत्याच्या प्रक्रियेपासून दूर करू शकलो. आता आजचीच मी पेपरला बातमी वाचली की एक तरुण मराठवाड्यातला पुण्याला गेला, जॉब मिळाला नाही, दोन तीन दिवस परेशान झाला, गावाकडे आला, मराठवाड्यातला आपल्या सरळ शेतामध्ये गेला आणि गळफास घेतला. तर मी विचार केला, आपण कोण होतो, आपण काय केलं, आपली तर परिस्थिती किती नाजूक होती. अशी कितीतरी लोक की ज्यांनी गरिबीतून, गरिबीचे चटके घेऊन एक वेळ उपाशी राहून आठ दिवस भाकरी मला सुद्धा बघायला मिळाली नव्हती. मित्रांनो, प्रत्येकाच्या जीवनामध्ये प्रसंग असतात, क्षण असतात. अशा वेळेस जाणीवपूर्वक नातेवाईक चेष्टा सुद्धा करतात. कित्येकांना तुमची हेवा वाटतो, कित्येकांना तुमचं कौतुक वाटतं, कित्येक पाय ओढणारे असतात, कित्येक मोठं करणारे असतात.
या Ratnakar Ausekar युट्यूब चॅनलचा जो हा उपक्रम आहे, तसं आमचे रोजचे कार्यक्रम तर हे चालणारच आहेत. राजकारणावर चर्चा, जिथं चुकलं तिथं चुकलंय म्हणायचं, जिथं बरोबर तिथं बरोबर म्हणायचं, हा तर उपक्रम माझा चालणार आहे. पण एक नवीन हा पॉडकास्ट कार्यक्रम, याच्यामधून तुम्हाला विस्तृतपणे त्या व्यक्तीचं महत्व लक्षात येईल. तो डॉक्टर कसा घडला, तो एक मोठा ट्युशनचा क्लासेसचा सम्राट कसा झाला, तो एखादा लॉजवाला आज एवढी प्रशस्त फाईव्ह स्टार लॉज कशी उभी केली, कसा जीवनामध्ये संघर्ष केला आणि आत्महत्या करायला गेलेला शेतकरी आज शेतीच्याच माध्यमातून करोडपती कसा झाला, असे कित्येक उदाहरणं आपल्या समाजामध्ये आहेत. ती समाजाची उदाहरणं जनतेसमोर यावे. आज जर मला तुम्ही दोन दोन लाख व्ह्यूज देताय, एक एक लाख व्ह्यूज, मग मी विचार केला की या माध्यमातून, या युट्यूबच्या माध्यमातून तुमचे विचार, तुमची चर्चा, तुमची आणि आमची दोघांची चर्चा होणार. आणि या चर्चेमधून जर आपण काही ह्या तरुणांना काही सांगू शकलो, काही संदेश देऊ शकलो, हेच या कार्यक्रमामागचा उद्देश आहे मित्रांनो. त्यामुळं माझी सर्व तमाम जनतेला विनंती आहे, सर्व कॅटेगरीतला प्रतिष्ठित नागरिकांना विनंती आहे, सर्व उद्योजकांना विनंती आहे, सर्व सीएंना विनंती आहे, सर्व वकील क्षेत्रात काम करणाऱ्या मंडळींना विनंती आहे, सर्व उद्योग क्षेत्रात काम करणाऱ्या मंडळींना विनंती आहे. कोणी साखर कारखानदारीमध्ये असेल, कोण गुळाचा गुळाचा व्यापार करत असेल, कोण मिरचीचा व्यापार करतात. अहो कित्येक काय तुम्हाला सांगायचं, आमचे कित्येक मित्रांचे स्क्रॅपचं मार्केट करोडोचं टर्नआउट आहे, स्क्रॅप भंगार, असे सुद्धा माणसं मी पाहतोय. म्हणजे माणसाच्या मनामध्ये जर जिद्द असेल, काहीतरी करून दाखवण्याची हिंमत असेल, तर माणूस जीवनामध्ये यशस्वी होतो. आणि मनात आलेल्या नकारात्मक विचारांना दूर करून काहीतरी जीवनाकडे एक सकारात्मक दृष्टीने त्यांना पाहावा, या भावनेतून मी हा Ratnakar Ausekar युट्यूब चॅनलचा उपक्रम पॉडकास्ट, हा पॉडकास्ट कार्यक्रम एक तासाचा असेल मित्रांनो. अगदी तुमचं जीवन लहानपणापासून आजपर्यंत आपण कसे घडलात हे समाजापर्यंत, लाखो लोकांपर्यंत पोहोचवण्याची ही संधी आहे मित्रांनो. माझं चॅनल हे निमित्त मात्र आहे, पण मला तुमचं यश, तुमच्यावर आले प्रसंग, आपण केलेला संघर्ष आणि या संघर्षातून आज उभं राहिलेलं हे नेतृत्व हे लाखो लोकांपर्यंत मला पोहोचवायचंय. आपलं चॅनल नायजेरियात बघतात, आपलं चॅनल दुबईत बघतात, मराठ मराठवाडा महाराष्ट्र तर सोडा, तर आपलं चॅनल तेलंगणामध्ये बघतात, कर्नाटक राज्यात बघतात. तसा जगासमोर आपला चेहरा, जगासमोर आपलं व्यक्तिमत्व आणण्यासाठी हा पॉडकास्ट कार्यक्रम मी उपक्रम सुरू केलेला आहे. एक अद्ययावत स्टुडिओ निर्माण केलेला आहे. फक्त त्या त्या ठिकाणी एक तास तुम्हाला काढायचा आहे फक्त, आणि मनमोकळ्या चर्चा करायच्या, लोकांना मनातून बोलायचं आहे. बोलणाऱ्याची माती सुद्धा विकते, न बोलणाऱ्याचं सोनं विकत नाही असे आमचे वडील म्हणायचे. त्यामुळे बोलाय बोलता हे आलंच पाहिजे, बोलायला हे शिकलंच पाहिजे. आणि आपण आपलं मनोगत या लाखो जनतेसमोर पोहोचवण्यासाठी माझा हा जो मी Ratnakar Ausekar युट्यूब चॅनलचा उपक्रम आहे, पॉडकास्ट कार्यक्रम, हा पॉडकास्ट कार्यक्रम मी सुरू केलेला आहे. आपल्यापैकी जर कोणी काही इच्छुक असेल त्यांनी मला नक्कीच मोबाईल करा. माझा नंबर आहे अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी, nine zero three nine eight seven eight eight, nine eight nine zero three nine eight seven eight eight, अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी या मोबाईल संपर्क करा आणि आपण नियोजन करू आणि लाखो लोकांपर्यंत या पॉडकास्टच्या माध्यमातून आपली मुलाखत या Ratnakar Ausekar युट्यूब चॅनलवर मी डाउनलोड करून प्रकाशित करेल. आता गरज आहे आपल्या आशीर्वादाची, आपल्या सहकार्याची, की जेणेकरून हे जे जे नवं यावं ते लातूरला हवं असं सातत्यानं विलासरावजी देशमुख साहेब म्हणायचे. म्हणून हा सुद्धा एक नवीन उपक्रम या लातूर शहरामध्ये मी सुरू करतोय. इतर शहरातले लोक सुद्धा मला निमंत्रित करू शकतात, मी तुमच्या त्या ठिकाणी येईल. आणि या मागचा उद्देश एकच आहे, या मागचं ध्येय एकच आहे की तरुणांना दिशा देणे, फावला वेळ इतर मोबाईलचे कार्यक्रम बघण्यात जो मुलं घालवतात त्यांच्यासाठी काहीतरी चांगला ठेवा ठेवणे आणि आपल्या जीवनाचं एक तासाचं एक डॉक्युमेंटेशन तयार करणे, की जेणेकरून आपल्या पुढच्या पिढीला आपले वडील, आपले पिता, आपले भाऊ, आपले आजोबा कसे मोठे झाले, कसं त्यांनी नाव कमवलं, कसं व्यापारामध्ये मोठे झाले याचा ठेवा पुढची शेकडो वर्ष हे पॉडकास्ट कार्यक्रम आपल्या आज जे एक दोन वर्षाचे आपले नातू पंतू आहेत ते ज्यावेळेस वीस वर्षाचे होतील त्यावेळेस ते नक्कीच पाहतील. त्याच्यासाठी हा केलेला खटाटोप आहे. तर Ratnakar Ausekar युट्यूब चॅनलला आशीर्वाद द्या. आपण मला एकतीस हजार सबस्क्रायबर पर्यंत नेऊन पोहोचवलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा आभार. लवकरच आपण पन्नास हजार सबस्क्रायबर पर्यंत, लाख सबस्क्रायबर पर्यंत जाणार आहोत. फक्त तुमच्या आशीर्वादाची मला गरज आहे. काहीतरी करायची जिद्द आहे.
फक्त आता हे जे नवीन माझा उपक्रम आहे, रत्नाकर औसेकर युट्यूब चॅनलचा उपक्रम पॉडकास्ट, मराठी पॉडकास्ट, या मराठी पॉडकास्ट कार्यक्रमात आपला सहभाग नोंदवा. एक फोन करा, आपल्या फोनची वाट पाहतोय. नमस्कार. रत्नाकर औसेकर युट्यूब चॅनलचा उपक्रम मराठी पॉडकास्ट, मराठी पॉडकास्ट मध्ये सामील व्हा. आपला व्यवसाय, आपला उद्योग लाखो लोकांपर्यंत पोहोचवा. रत्नाकर औसेकर युट्यूब चॅनलचा उपक्रम रत्नाकर औसेकर मराठी पॉडकास्ट मध्ये सामील व्हा. पॉडकास्ट कार्यक्रमात घेणार तब्बल एक तासाची मुलाखत. रत्नाकर औसेकर युट्यूब चॅनलचा उपक्रम, सहभागी व्हा, व्यवसाय वाढवा. संपर्क करा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी nine eight nine zero three nine eight seven eight eight. आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. रत्नाकर औसेकर YouTube channel.